2023 नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चा सत्यशोधकच्या वतीने काढण्यात आलेला होता. तो नाशिकपर्यंत गेला. नाशिकला माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी थांबवला आणि नागपूर या ठिकाणी चर्चा करण्यासाठी बोलवलं. त्यावेळेस ज्यांनी लेखी दिलेलं आहे त्या लेखीचं आता 3 वर्ष होत आले आहे, परंतु त्याची अंमलबजावणी इथलं प्रशासन करत नाही आणि शासन सुद्धा त्याच्यावर लक्ष देत नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या लेखीची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी ही आमची एक मागणी आहे. आणि दुसरे जे आहे की नवापूर तालुक्यातील डोकारे या ठिकाणी आदिवासी सहकारी जो कारखाना आहे तो गेल्या 2 वर्षापासून बंद आहे. त्यामुळे नवापूर तालुक्यातील जो ऊस उत्पादक शेतकरी आहे तो आर्थिक संकटात सापडला आहे, कर्जबाजारी झालेला आहे. त्यामुळे आम्ही विनंती करतोय की यावर्षी 25-26चा चालू हंगाम हा सुरू करण्यात यावा, अन्यथा इंडिया आघाडीतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या मागण्या आजच्या या निवेदनाद्वारे आम्ही करीत आहोत.